रावळगाव पंचशील नगर येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती भंते शीलरत्न अमरावती यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रशांतदादा गरुड, जिल्हाध्यक्ष रिपाई यांनी भंतेंचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नांदगाव येथे श्रामणेर शिबिराला बसलेले बारा विद्यार्थ्यांचे देखील स्वागत करण्यात आले. या प्रसंगी भंतेजींनी धम्माचे मार्गदर्शन केले. तत्पूर्वी प्रशांतदादा गरुड यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विजयादशमी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न या दिवशी बुद्ध धम्माची दीक्षा देत असताना बावीस प्रतिज्ञाही दिल्या आहेत. त्याचे पालन जरी आपण केले तरी बुद्ध धम्म वाढीस लागेल. आपला धम्म वाढवण्यासाठी आपण सर्वांनी त्याचे आचरण करणे गरजेचे आहे. आज देशात धर्मांध शक्ती आपले डोके वर काढत आहे. राज्यघटना बदलण्याचे षडयंत्र सध्या सुरू आहे, तरी आपण जागृत होण्याची आज गरज आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यानंतर प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील गरुड यांनी बुद्धवंदना व पंचशील ग्रहण करून कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सूरज धिवरे, गोकुळ पवार, हंसराज जाधव, विकास गवळी व प्रसाद उशिरे यांनी परिश्रम घेतले. यावेळी दादाजी केदारे, जिभाऊ उशिरे, अरुण केदारे, भारत आहिरे, संतोष खरे, निलेश केदारे, रोशन केदारे, विश्वनाथ केदारे, रघुनाथ वानखेडे, बंटी आहिरे, ओम वानखेडे, विशाल पवार, यशवंत वानखेडे, शरद वानखेडे, गौतम बोराळे इत्यादी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.